AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
कोणत्याही परिस्थितीमध्ये मला मुंबईमध्ये येऊ द्यायचे नाही, यासाठी उध्दव ठाकरे, शरद पवार आणि संजय राऊत यांनी पण केला होता. त्यात माझे मित्र दीपक आबा साळुंके हे त्यांच्या डावात फसले. मतविभागणीमुळे माझा पराभव झाला, असा गंभीर आरोप सांगोल्याचे शिवसेनेचे माजी आमदार शाहाजीबापू पाटील यांनी केला आहे. निवडणूक निकालानंतर पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. माझा पराभव करण्यासाठी उध्दव ठाकरे, शरद पवार आणि संजय राऊत यांनी निवडणूक हाताळली. कोणत्याही परिस्थितीत मी मुंबईत येणार नाही, यासाठी त्यांनी पण केला होता, असा आरोपही त्यांनी केला आहे.
षडयंत्र झालं तुम्हाला पाडण्यासाठी, काय सांगाल?
कार्यकर्त्यांची भावना आहे असं म्हणण्यापेक्षा माझी निवडणुकी संपूर्णपणे शरदचंद्रजी पवारसाहेब, उद्धव ठाकरे, संजय राऊत या तीन माणसांनी माझी निवडणूक पूर्णपणे हाताळली आणि कोणत्याही परिस्थितीला मुंबई दिसू द्यायची नाही असा त्यांनी पण केल्यामुळं माझा अगदी जिवलग मित्र दीपक आबा त्या डावात बळी पडला आणि आमच्या मिता मताच्या विभागणीमुळं माझा पराभव झाला.